रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात असलेल्या इर्शाळगडाला लागून असलेल्या इर्शाळवाडी या ठिकाणी दरड कोसळून मोठी दुर्घटना घडली. त्यामध्ये आतापर्यंत 20 नागरिकांचा दुर्दैवी अंत झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे व सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. अशाच पद्धतीची घटना नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात देखील घडली आहे. इगतपुरी तालुक्यातील कावनई गडाचा काही भाग खाली कोसळला आहे. अत्यंत थरार घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाकडूनही नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. इगतपुरी तालुक्यातील शिवकालीन इतिहास असलेल्या कावनई किल्ल्यावरून दगडी दरड बिटुर्ली गावच्या बाजूने खाली घरंगळत आली असून सुदैवाने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. आजूबाजूच्या गावकऱ्यांना सावध राहावे असा इशारा प्रशासनाने दिला आहे. किल्ल्याच्या खालच्या बाजूला 4 ते 5 कुटुंबांची घरे असून दैव बलवत्तर म्हणून त्यांच्यापर्यंत दरड आली नाही. सध्या दरड कोसळण्याची परिस्थिती स्थिर असून नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन इगतपुरीचे तहसीलदार अभिजित बारवक यांनी केले आहे. प्रशासनाकडून या घटनेकडे सूक्ष्म लक्ष दिले जात असून उपाययोजना केल्या जाणार आहे. कोणत्याही प्रकारच्या अफवांना बळी न पडता प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. कावनई भागात पाऊस शांत असल्याने कोसळलेली दरड बघण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. तसेच उपविभागीय पोलीस अधीक्षक सुनील भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली Ghoti police station PI Vilas Patil, police हवालदार रामकृष्ण लहामटे, पोलीस हवालदार पंकज दराडे, पोलीस हवालदार निलेश साळवे, पोलीस हवालदार केशव बस्ते, होमगार्ड बाळू लगड, बाळासाहेब डहाळे यांनी तातडीने मदतकार्य सुरू केले आहे. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.